चालू वर्षीच्या पावसाळ्यामध्ये भीमा नदीला आत्तापर्यंत चौथ्या वेळा पूर आलेला आहे परंतु या चौथ्या वेळा आलेले पाणी इतकं मोठ्या प्रमाणात आलं आहे की अनेक गावातील लोकवस्तीमध्ये हे पाणी घुसलेलं आहे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यामुळं शासनानं तात्काळ याची दखल घेणं गरजेचं आहे कारण पंढरपूर तालुक्यामध्ये आंबे असेल चळे असेल पोरगाव खरसुळे असेल फोळे कवठळी उंबरे पटवर्धन कुरवली पिराची कुरवली या नदीकाठच्या गावांमध्ये ज्या काही शेतापात राहणाऱ्या लोकवस्त्या आहेत त्याकडे जाणारे सगळे मार्ग या पाण्यामुळं बंद झालेले आहेत त्यामुळं या लोकवस्त्यांवर प्रशासनानं तात्काळ भेट देऊन त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांना तिथल्या कुटुंबियांना शिधा पोच करणं त्यांना काही सुरक्षित ठिकाणी हलवायचं असेल तर त्या प्रक्रिया करणं हे गरजेचं आहे आणि त्या तात्काळ कराव्यात त्यानंतर शेतकऱ्यांच्या नदीकाठावर असलेल्या शेतीमध्ये ऊस असेल केळी असेल मका असेल या पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे त्यांनाही तात्काळ शासनानं पंचनामे करून एकरी एक लाख रुपयाची नुकसान भरपाई द्यावी त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांच्या या अचानक आलेल्या पुराच्या पाण्यामुळं शेतातील मोटारी पाईप पाई, आणि केबल्ससुद्धा वाहून गेलेले आहेत त्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शासनाला करत आहे खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी सर्व्हिस क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन आमच्याकडे समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र तेही फायदेशीर घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी अॅग्रेवेट पीठाची गिरणी आजच घेऊन जा त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप चार्जर पंप दुरुस्ती सह उपलब्ध यासाठी लागणारे सर्व प्रकारचे उपलब्ध पी व्ही सी फिटिंग उपलब्ध समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खोराचे आजार ऊट बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते यामध्ये समृद्धी अॅग्रेवेट प्लस समृद्धी अॅग्रेवेट एंटरलॉक रबर मॅट उपलब्ध रोग व बजाज फायनान्स उपलब्ध डेअरी फार्म इक्विपमेंट कॅन फायबर पाट्या पाण्याचा जार जनावरे व शेतींसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध विश्वास व खात्रीशील खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी अॅग्रोटेकला आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स समर्थनगर कुरुल रोड मोहोळ मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट